श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तुळशीला एवढं का पवित्र मानलं जातं? जगात खूप झाड आहेत, फुलांची झाड, औषधांची झाड, फळांची झाड, पण एकच झाड आहे ज्याला देवी म्हटलं जातं, माता म्हटलं जातं, लक्ष्मीचा अंश म्हटलं जातं आणि विष्णूची पत्नी म्हटलं जातं, ते म्हणजे तुळस. तुळशीचं पान फक्त पान नसतं, ते प्राण असतं. घराच्या अंगणात तुळस असेल तर घरात देवाचा वास असतो असं म्हटलं आहे. तुळशी म्हणजे शुद्धता, तुळशी म्हणजे सात्विकता, तुळशी म्हणजे संस्कार, तुळशी म्हणजे लक्ष्मीचा आशीर्वाद. यासाठी तुळशीला बोललं जातं, देव कुठे वास करतात तर उत्तर आहे जिथे तुळशी आहे तिथे. मग तुळशी एवढी पवित्र कशी हे समजून घेतलं की संपूर्ण भाव समजतो. त्यासाठी ही तुळशी कथा शेवटपर्यंत नक्की ऐका. तुळशी विवाह कथा अशी आहे. एकेकाळी पृथ्वीवर धर्मराज नावाचा एक दानव होता. त्याची पत्नी वृंदा तुळशी खूपच पावन पतिव्रता होती. वृंदेच्या सत्यनिष्ठा, पतिव्रता आणि पतिव्रत धर्म यांच्या प्रभावाने तिचा पती धर्मराज अजेय झाला होता. देव दैत्य कोणालाच त्याचा पराभव करता येत नव्हता. देवांना चिंता वाटली, धर्मराजाला हरवायचं असेल तर वृंदेचं पतिव्रत धर्म ढळलं पाहिजे. तेव्हा भगवान विष्णूंनी एक योजना आखली. धर्मराज युद्धात गेला असता भगवान विष्णूंनी धर्मराजाचे रूप धारण केले आणि वृंदेजवळ आले. वृंदेला वाटलं की हे आपले पती आहेत. तिने त्याचे स्वागत केले, पण लगेच तिच्या अतिशय शुद्ध मनाला भान आले की हा माझा नवरा नाही. ती क्षणात समजून गेली. तिचं हृदय दुःखाने भरून आलं. ती रडत म्हणाली, प्रभो, माझ्या पतिव्रत धर्मावर तुम्ही आघात केलात, परंतु तुमची इच्छा असेल तर मी ते स्वीकारते, पण तुम्ही माझी आठवण पृथ्वीवर जगवावी. असं म्हणत वृंदेने अग्नीत प्रवेश केला. वृंदेचं पावन शरीर तुळशीच्या स्वरूपात रूपांतर झालं. आकाशातून आवाज आलं, हे ब्रह्मांड लक्षात ठेव, वृंदेची पूजा म्हणजे लक्ष्मीची पूजा आणि जिथे तुळशी असेल तिथे विष्णू स्वतः वास करतात. तेव्हा भगवान विष्णूंनी म्हटलं, वृंदा, तुझी भक्ती अनंत आहे. आजपासून मी तुला माझी पत्नी मानतो. तुझं नाव सदैव पूज्य असेल. याच दिवशीपासून तुळशी विवाहाची परंपरा सुरू झाली, ज्यात तुळशी आणि शाळीग्राम यांचा विवाह केला जातो. या विवाहाने घरातील अशुभ दोष दूर होतात, सुख, समाधान, संतती, आरोग्य, सौभाग्य आणि आनंद मिळतो अशी श्रद्धा आहे.
कथेचा भावार्थ असा आहे, स्त्रीच्या पवित्रतेची आणि पतिव्रतेची शक्ती सर्वात मोठी असते. श्रद्धा आणि समर्पण म्हणजे भक्ती. तुळशी केवळ वनस्पती नाही, ती लक्ष्मीचा अंश आहे. जिथे तुळशी असेल त्या घरात देवांचा वास, चैतन्य, सकारात्मक ऊर्जा आणि आरोग्य असतं. आता आपण तुळशी विवाहाची तिथी व शुभ मुहूर्त जाणून घेऊया. तुळशी विवाह हा वार्षिक हिंदू धार्मिक समारंभ आहे, जो कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील द्वादशी दिनी साजरा केला जातो. वर्ष 2025साठी तुळशी विवाहाची तिथी 2 नोव्हेंबर 2025 रविवारी या दिवशी आहे. त्या दिवशी द्वादशी तिथीची सुरुवात सकाळी सुमारे 7:30 वाजता होईल आणि ती पुढच्या दिवशी सकाळी 5 वाजून 7 मिनिटांनी संपेल अशी माहिती आहे. ही पूजा कशी करावी? घरातील तुळशीच्या झाडाजवळ तुळशीची खेती किंवा वाडा असेल तर पवित्र स्थान तयार करा. झाडाला स्वच्छ करून त्याच्या आजूबाजूला हलके फूल, चंदन, लाल चुनरी इत्यादींनी अलंकार करा. तुळशी व तिच्या वर म्हणून भगवान विष्णू किंवा शाळीग्राम यांच्या प्रतिमात्मक विवाह संस्कार प्रमाणे पूजा करा. विवाह समारंभानंतर आरती, प्रसाद वाटप आणि त्या दिवशी गृहिणी किंवा इच्छुक व्यक्ती व्रत करू शकतात. काही विशेष बाबी अशी, या दिवशी विवाह संबंधित शुभकार्ये पूर्वी केल्या जात नसतील हेही आपण लक्षात ठेवायला हवे, कारण तुळशी विवाहानंतर विवाह सोम सुरू होतो असं धर्मशास्त्रात म्हटलं आहे. पूजा करताना श्रद्धा व श्रद्धेने वर्तन करणं महत्त्वाचं आहे, कारण हा केवळ संस्कार नाही तर श्रद्धेचा अनुभव आहे. शेवटी सर्व पूजाविधी झाल्यावर तुळशी माताकडे प्रार्थना करावी. तुळशी माता कृपा करा, श्री विष्णू कृपा करा, आमच्या घरात सुख, शांती, आरोग्य आणि समाधान राहू द्या. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि आम्ही असेच तुमच्यासाठी नवनवीन भक्तिमय व्हिडिओ घेऊन येत राहू. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.